सांगा वाया जाताना सांगा वाया.
शिकव काय मोन्या तू मेल्या शिकवीत नाही काय त्यांका.
संस्कार.
शाळेत बरं भाषण करणार शिकवतो. हे असं केलं पाहिजे म्हणून सांगताना.
शाळेत भाषण दी.
बारकं बरा का बस.
हे असे काय कांदो खोबरा कापायचा.
हा.
असे ह्या करायचा नाही. पुढे काय घालशाल काय आमका घालशाल काय नाही घालशाल आमका काय माहित नाही.
डायनासोर सारखी.
हम्म.
करणारे नाही हा.
काय काय बनवतास काय?
डाळ भात.
अजून?
बटाट्याची भाजी.
नंतर करताला भजी.
भजी रात्री.
रात्री भजी.
ह्याच्यात काय हा?
पाणी.
अच्छा, हात भात तुला पाणी आहे बघ.
ए एकच बाजून डाळू नको.
तर आज गवळदो हा. तर आग पेटवतात किती वगत?
ओल्या लाकडांची.
साधारण किती वगत पेटवतात?
एक तास झालो.
सकाळपासून आग पेटवतात.
ओली लाकडं आहेत ना.
जी वल्या लाकडाक आग लाईत म्हणतात ती ही होय ना?
त्या लाकडा आग पेटवणार रोज मी.
तो मग काय विचार.
ह्या ह्या काय?
त्याचीच मुलाखत घे. डाळ डाळ.
डाळ बनवतात.
डाली आहे डाली.
अच्छा. दोन दिवाळ्याच्या मध्ये ह्यो गवळदो असता, त्याचा ह्या जेवण. आता ह्यो मोनो काय बनवता बघूया. काय काय केलं?
बरोबर, भारी बोलले मी बघ.
काय काय?
हा.
काय काय केलं तू?
हे खोबरं घातलंय आणि नंतर पुढच्या आमच्या वाटेमध्ये खोबरं काशाल काय नाही काशाल ह्या आमका काय माहिती नाही हा.
तू सांगा गोया त्यांका.
हा.
काय काय बनवता सांग चल.
हा? ह्या बटाटे आता चालू हा.
तांदूळ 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 तांदूळ.
तांदूळ आता तिकडे
तांदूळ आता धूप जाऊ, ब्लॉग बनवते.
कापून दिले मी.
चल चल सागऱ्या चल.
हे आता तांदूळ जातात दाखवा रे.
सगळा रेडी. करून दिलेली हा.
पप्पा तांदूळ उगवतो.
बासमती तांदूळ आहेत बारके.
हा जेव केव्हा?
होय, आणि हे बटाटीचा काम चालू आहे भाजीचा.
इकडे वाघ बनवलेलो हा. गवळदो आज. इकडे बैल चराक सोडले नाही. इकडे लाकडं आणता नाना लागतलो वाटतं. देवगी आज काय हा?
दुपारी धरी आणि एक 12च्या सुट्टी एक धरी.
काय?
हे तू माझ्याजवळ काय म्हणा.
तू ऐकलं विषय
हा
खायच्या पांढरे काय काळे कित्याक पांढरे काय
टाकतलं हो.
मग ती म्हातारीकडे या.
नाही, ह्याच्यात बसणार नाही, त्याच्यात बसणार नाही.
काय झाला?
बटाटे एवढे कापूचे. ती एक
तांदूळ धुवचा काम चालू झाला.
आणलं.
नाना, तू लाकडा एक नंबरची आणला.
काय
आता खोबरं आणि तांदूळ वाटवतो आणि माझ्याकडे वाढले दिलं नाही पाणी जाता घेऊन येतो.
पाणी आणू. काय नाही
एक मिनिट इंटरव्ह्यू दे तुझी. चल.
काय केलं आता?
सुपारी काढू संध्याकाळची.
कोणचे काढलं?
सकाळपासून तो
सकाळपासून काय काय केलं सांग.
सकाळपासून वावरता त्याचं सांग, बोला सांगते.
लवकर येलो हा.
लवकर लावा मिनी सागरो
आणि
आणि येऊन बियाण लावायचं आहे.
साफसफाई त्याने केलेला म्हणता, पण नंतर आम्ही पण होतो.
मग काय केलं तुम्ही? काय केलं जीवन?
साफ केलं.
काय
<laughs> किती वेळ कापता यो.
आपल्या मेला घाबू
किती वाजता होताला काय समजत नाही म्हणून.
सांगे नाही.
जेवण किती वाजता होतं साधारण?
वाजतील आता.
माझ्यात नादिक लागले तर बाबा
तू कापतलं जेव्हा होताला.
म्हणजे सांग ना, माझ्या नादिक लागले तर दोन पण वाजतील.
हा, तुमका चार वाजले.
रात्रीच्या भजन बघतात जेव्हा एकदा.
छान गोल प्रदक्षिणा झाली.
तांदूळ घालता.
खडी टाकल्या ना तू टाकता.
तो टाकतो जाई युट्यूबवर.
इकडे तांदूळ घालतात, इकडे डाळ.
वर खातले कधी तुझा जेवण?
सकाळपासून तास घेऊन आणि
काय घेऊ ना मेले हो खोबरा घातले तुका डाळीत दिले.
होय, काय दिलं डाळी?
तुम्ही बोलत राहा नको का बा.
काय दिलं काय डाळी?
काय काय फोडणे घातल्या डाळी.
माझ्या झॅटभर आहे त्या कापून दिलं का?
प्लॅस्टिकचे आहेत काय?
हा होऊ नाही बघ आता फटाक.
हय होते रुजलेले, हय रुजलेले होते.
तो वाघ बनवल्यानंतर ह्यांना बनवल्यानं ह्यांना.
त्यांका.
आता भाजीची पण तयारी करून घेतली, आता भाजीचीच लागते.
हां, तुझा हेल्पर हेल्पर काय गेलो तो? रुपये
कोण होतो?
रुपये शशिकांत रुपये.
दोघांनी वाघ बनवले आणि ते पेंटर आणि
पाळव काढून ठेवलं एका दोघांना.
काय माहिती असतं तरी नंतर सांगते ना, विचारते. दोन दिवाळ्यांच्या मध्ये ह्यो गवळदो असता. गवळदो म्हणजे ह्यो गुरांच्या रक्षण करण्यासाठी काहीतरी परंपरा आहे, ती काय माका माहीत नाही, नंतर विचारते आणि तुमका सांगते. देवगाव शाळेत नाही गेलो रविवार ना, जेवतलं किती? भाव काय गेलो? बरं, एका बदललाच कशाक?
बदलले कंबर टाकलं.
या ह्यो कधी करतलो विचार?
हा
कशा तरी खंय जायचं फक्त बघून ये.
हो करतलो लवकर.
मोठेच तूप जाते तर चिरमाट होता,
तू नाही काय ठेवलं मोठे?
मोठेच ठेवले. हे काय त्यांनी मोठे ठेवलेले. चला
कसली आहे बटाटी?
इंदुरी.
इकडे भाजीची तयारी चालू आहे.
विचार आहे काय विचार.
सागर भारी जायचा असा टाक म्हणता हे काही दिवसांनी नसतं.
नसतले म्हणजे
पहिला असते.
कैलासाची.
ही पण घालून जायचं ना रे होता काडी पाडी.
गवळद्याची माहिती घेऊया आता ना. चला, जी माहिती तुका गवळद्याची माहीत आहे ती थोडक्यात सांग आमका.
आता काय माहिती आहे, दरवर्षाप्रमाणे दोन दिवाळीच्या मध्ये हे आमचं गवळदो केलो जाता.
हां.
हां, पटकन काय म्हणते मी, हे आता आम्ही तुळस केलेली आहे, ह्यो आम्ही वाघ केलेलो हा आणि हे आमचे देव होत, ते देवांचे नाव आहे हे गुरांचं एक देवा.
हम्म. हम्म.
हां, म्हणजे गुरा विरा इकडे आमची चराग विराग येतात आणि त्यांची राखण करतात तो. हां, त्या देवाक दिला ह्या केलेला. ह्यो आमचं एक होळी घालतो आम्ही ह्याच्या
हम्म.
काय का होळी दिवस तो होळदो हा, तो पण गुरांचो हा तो तो तेका सगळा सगळा सांभाळूचा लागता गुरा बिरांका, म्हणजे त्यांच्या हेका काय डाग लागा नाही म्हणा किंवा हे रोग बीग काय येतात ना त्यांची सांभाळ बिंभाळ करणार.
होळी दिवस. हां हां
आणि आम्ही हे बालगोपाळांचे आम्ही आमका सांभाळणार हे त्याच्यावरती असता. हां, परत काय हे बाकीचे देव हत ते पूर्वजांनी आमका काय सांगले नाही हत. बाकीचे काय ते कसले कसले देव हत हे.
हां हे.
हां हां, हे बाकीचे. हां हां, आता सगळं हवे वाघ इलो हा, वाघ धुमाकूळ धुमाकूळ घालता तेका, त्याच्यामुळे ते तेका वाडी भिवून आम्ही सीमेच्या म्हणजे नदी पहिल्यासाठी ताका ह्या घालता, हां हाकलता.
आता सो वाघ धुमाकूळ घालता. वाघ बिबटो बिबटो तर आता इकडे नव्हे, इकडे नव्हे, आता बघला बघला असं. आता महाराष्ट्रात बघा तो.
आता मग उद्या काय असतला?
उद्या असा शेळो गवदो, शेळो गवदो म्हटला म्हणजे काय झाला, आज ह्या केलेली गवदाची, हे शेळ्या गवदाची ताका खीर लागता, खीर आपण करताव, खीर खाताव आणि खीर बनवून वाडी देखूची लागता.
हां
वाडी दाखवली का ती वाघाक ह्या देवांकानी खीर आपल्या आम्ही हय व्यवस्थित थंड गाऱ्यामध्ये खीर बीर खाताव, झोपताव, वातावरणावर झोपताव बिपताव आणि आपले घराक जाताव मगे.
वातावरण बघा कसा, वातावरण बघा
मग आता रात्री काय असतला?
कसा विचार, वातावरण बघा कसा थंड गार.
हां, रात्री आमच्याकडे असं पूर्वजांपासून पारंपरिक हरिनामाचा सप्तो करताव आम्ही. त्याच्या आम्ही व्हायच्या टाळी वाजवताव, थंय आपले नाच पोरगे काय हौशी नवशी हत ते
हां
रात्री वाय तुमका शॉर्ट दाखवतो,
नाचतात. हां, थोडं थोडं शॉर्ट तुमका रात्री दिसणार हा शूटिंग करूया.
बघूया, व्हिडिओ आपण करूया.
हां,
तोपर्यंत व्हिडिओ बघा.
तोपर्यंत ह्यो व्हिडिओ आता बघा. बघा सगळे लागलेत कामाक, स्वतः स्वतः करतात. बघा कसे टावेल बिवेल ह्या खांद्यावरती आणि टोपी बिपी घालून असे सगळेजण जमा हो. आणि आता दुपारी वाडी बिडी होणार, भोजन करणार, जेवणार, आडी असे ढेकर पोटावर मारणार आणि करणार नाही असे आम्ही आपले टोप बीप घासणार आणि सगळं सामान घेऊन जाणार.
आणि रात्री काय
रात्री काय आमचं रात्री असता हरिनामाचं सप्त सांगितलं ना.
खाव काय असतं?
खाव काय आता हे मेनू म्हणजे काय, कोण म्हणतात भजी करूया, तर काय ते भजीचा प्लॅनिंग चालू हा. हां, जमल्यात मनाकडे भजी करूया आणि भजी होणार आता, तसं काय ह्या नाही, पण कसे दामू भजी काढतात काय जपानी भजी काढतात हे नंतर तुमका व्हिडिओमध्ये दिसत. जयराम, अरे धन्यवाद.
धन्यवाद. चला मग.
हां हां, होय ले बघूया. माहिती.
टाक एवढंच आधी, नंतर थोडं नंतर भेटा.
काय नाही मी नाही ठेवलं यार.
अरे काळी जाते खराब आधी.
हे टाकूनच दिना ते.
मोन्यान कापला नाही.
किती वेळ आग फुगता.
माझ्यावर सगळा मेन आहे काय
हो
मोहन दिले नाही इंटरव्ह्यू. लय लय
चला चला. <laughs>
काहीतरी ही धर.
काय सागर आहे तिथं
म्हणजे करायची बायको कापू
हवामानाचा अंदाज
गारो व्हाया गारो घे.
धरू
15 दिवस लागतात.
नाही असं बाहेर येतोय.
तांदूळ झालेले आहेत.
काय बाबा माझ्या हाय चल घेऊया. पायावर वस्तू हो बुवा. कमी करू का ना आधी? नाही नाही येत, नाही येत. भगवान बहिणी पाय पुढे झाले पण तू पुढे गेला
भात तयार झालेलो.
थोडं थोडं बरोबर नाही
हा पुजारी इल्लेले आहेत. काय हळद नको ना?
आणि हल्ली येत आहे हेच देऊन दिलेले. हा मग देवा चल.
वाट बरी आहे आणि पण
वाट बटे नाही हे ना जाते खालती.
भारी आहे वाट.
काय
काटा नाही ना कधी.
आमचं काय नाही, मेन.
सालाबादप्रमाणे आपले हे जे दोन दिवाळीमध्ये जे काय आपले देवळद्यात जो काय निवेद बनवतो, तो आज निवेद आम्ही बनवलेलो आहोत, ज्यांना देवाक दाखवलेलो असा. सगळी मंडळी आमची जी आहा ती इल्लेली असा. तो आता पुढील आता काय म्हणता आता <clears throat> जेवणार. बरोबर.
जेवक सुरुवात करूया ना? हा, काय माहित.
हे मोहन बाय,
आता इले ते बघा. मग काय घरात मॉब झालो ह्यो.
मोहन बाय एक मध्ये ठेव.
वाघाची वाट घ्या.
सगळ्यात मी या करू काय? काय बघा कानू बोलता, जेव तरी द्या.
एवढ्यात खडे.
ए हेंका दी रे.
देवघरातली एक
तीन काढा. भातावली दाखली आणा जा.
तीन चार ठेव, चार पाच ठेव.
भातावली दाखली आणून त्याच्यावर ते पासं ठेवा.
रे भारी झालं हा.
कोणाच्या कामाक जाता तकडेच जेवता.
अरे भाई. अरे.
सालाबादप्रमाणे जो काही त्यांच्या वाडी उपार करूचे प्रमाणा वाडी लेकरांनी आपली वाडी उपार केलेलो असा, पूजापाठ झाली, आज निवेद दाखवलेलो असा. आणि काय जरी त्याच्यात कमी पडला असला तरी थंयसर पुरवठो करून असलेल्या लेकरांचो सांभाळ होऊ अशी तुझ्याकडे मागणी करू होयत.
बोलू
आणि त्याचप्रमाणे जरी आहे सर काय लेकरांच्या हातासून कमी पडला असला तरी ह्याची सर्व देवाची समज दी, तू तुझी समज दी.
बिर्याणी काय बसायचं परत.
आणि हे जो काय वाडी उपार केलेला तो आपलो मान करून रई राखवाने सामील व्हा आणि अशीच वर्षाचे वर्षात आपली सेवा चाकरी करण्याची संधी दी अशी तुझ्याकडे असलेल्यांची मागणी आहे, ती मागणी पुरी करून काय त्यांच्या पाठीशी क्लेश असलं तर क्लेश दूर करून
चालेल. हो, त्याच्या वल्ल्यान होय म्हणता का?
गैरव्याचा तोंड.
शामिल हो आणि राखवान म्हणून बरा झाला बा महाराज तुम्ही चार.
गवळद्याचो अशा प्रमाणे समाप्ती झाली.